Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्र परिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
एम.आय.डी.सी. अक्कलकोट रोड सोलापूर प्रिसिजन जवळ अन्नपूर्णा टेक्सटाईलला लागली भीषण आग. सोलापूर शहरात आज मोठी दुर्घटना घडली आहे. सोलापूरमधील अक्कलकोट एम.आय.डी.सी. टेक्सटाईल कंपनीला भीषण आग लागली आहे. एमआयडीसीतील टॉवेल उत्पादन करणाऱ्या कारखान्यात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अन्नपूर्णा टेक्सटाईल कंपनीतून आगीमुळे धुराचे लोट हवेत दूरवर पसरले आहेत. सोलापूर अग्निशामक दलाच्या जवानांकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान अग्निशामक दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. कारखान्याला लागलेल्या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
आज रोजी सकाळी 7:45 वाजता एमआयडीसीच्या इथल्या एमएससीबीच्या अधिकाऱ्याचा फोन आला की अन्नपूर्णा कारखान्याच्या इथं लाईटच्या स्पार्क होऊन डीपी आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळच असलेल्या एमआयडीसीमधल्या पहिल्या गाडीला आम्ही टर्नआउट केला असता त्यांनी बघितले की आग ही कारखान्याला लागलेली आहे आणि दुसऱ्या गाड्या देखील पाठवा. त्याचबरोबर भवानीपेठ, रविवारपेठ, सावरकर मैदान, होटगी रोडच्या गाड्या घेऊन या ठिकाणी मी आला असता या ठिकाणी अन्नपूर्णा टेक्स्टाईल म्हणून एक कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये टावेलचं उत्पादन हे घेतलं जातं. आज बुधवार असल्यामुळं कोणी कामगार त्या ठिकाणी नव्हते त्याच्यामध्ये, परंतु लाईटचं बाहेर खांबावर स्पार्क होऊन त्याचा इफेक्ट होऊन आतमध्ये आग लागलेली असं ते कारखानदारांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. तर सध्या आपण जवळपास फायर ब्रिगेडच्या 15 ते 16 गाड्या आपण पाणी मारलेलं आहे. त्याचबरोबर इथं खाजगी टँकर देखील या ठिकाणी मदतीला आलेले आहे त्याच्यामध्ये. तर आपण पुढून आणि पाठीमागून असं गाड्या लावून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर लगत असलेल्या इतर जे कारखाने आहेत त्या कारखान्यात देखील कुठल्याही प्रकारचा आगीचा धोका उद्भवू नये त्याकरिता देखील आपण त्या ठिकाणी गाड्या डिप्लॉय केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि चारी बाजूने आपण या ठिकाणी आता पाण्याचा मारा करत आहोत. त्याच्यामध्ये जे सूत आहे ते साधारणपणे केमिकलयुक्त असं सूत आहे त्याच्यामध्ये, प्लॅस्टिक काहीतरी असतं त्याच्यामध्ये, तर त्या पद्धतीचं सूत असल्यामुळे आगीचा हे भडका जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामध्ये पाठीमागं भिंत आणि पत्रा शेड होता त्याच्यामध्ये, तर ते आपण आता सध्या JCBने ते पत्रा शेड पाडलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इथून आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये. तर इथून आपण आतमध्ये आपण प्रवेश करू. आता आगीवर डायरेक्ट आता आपल्याला पाणी मारता यायला लागलं त्याच्यामध्ये. तर सध्या आग जी आहे तरी मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामध्ये. आपण आता पाणी मारून त्या ठिकाणी आपण आग विझवण्याचा प्रयत्न करत आहोत. सुदैवाने आज बुधवार सुट्टी असल्यामुळे त्या ठिकाणी कोणी कामगार नव्हते, त्याच्यामुळे जीवितहानी कुठली झालेली नाही त्याच्यामध्ये. परंतु त्यांचं जे मालमत्ता लूम्स वगैरे एकच कारखाना लागलेली आहे सध्या, एकच कारखाना दिसतो आणि परंतु आजूबाजूला जे कारखाने होते आपण त्या ठिकाणी गाड्या लावून त्या ठिकाणी पाणी मारल्यामुळं शेजारच्या कारखान्याला कुठला धोका होऊ दिला नाही. त्याचबरोबर या कारखान्याच्या अर्ध्या पार्ट नंतर जे पुढं आतमध्ये लूम्स वगैरे होते त्याच्यावर देखील आता पाणी मारा करून आपण ते आग पुढं वाढू नये यासाठी आपण प्रिकॉशन घेतलेलं आहे. आणि जी आग आहे त्याच्यावर देखील आपण 4 ते 5 ठिकाणावर आपण पाण्याचा मारा करत आहोत. त्याच्यामध्ये आग आता आपल्याला अजून एक 5-6 गाड्या मारल्यानंतर आग आपल्याला ही नियंत्रणात येईल त्याच्यामध्ये.